हिवाळा सुरू झालेला आहे आणि थंडीसुद्धा वाढली आहे, तर अशा वातावरणामध्ये सर्दी खोकला होणं साहजिकच आहे. थंडीमध्ये आपल्या शरीराला उष्णता देणारे पदार्थ खाल्लेच पाहिजेत, पण जर सर्दी खोकला झाला असेल किंवा होऊ नये त्यासाठी हा आलेपाक खूप गुणकारी आहे. छोटासा तुकडा जरी तुम्ही खाल्लात तरी घशाची खवखव कमी होते आणि सर्दीमध्ये सुद्धा आराम मिळतो. तर चला झटपट आलेपाकच्या रेसिपीला सुरुवात करूया. आलेपाक बनवण्यासाठी 2 मोठे आल्याचे तुकडे मी 15 मिनिट पाण्यात भिजत घातलेले, म्हणजे त्यावर असलेली माती मऊ पडेल आणि स्वच्छ हे आले धुवून निघतील. 15 मिनिट नंतर आलं पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्या वरची साल जी आहे ती अशा पद्धतीने सोलून घ्यायची. आल्याची साल जी आहे ती सुद्धा मी इथे काढून घेतलेली आहे. ही उरलेली साल जी आहे ती तुम्ही एखाद्या वाटणामध्ये वाटण्यासाठी सुद्धा घेऊ शकता किंवा चहामध्ये सुद्धा वापरू शकता. आता या आल्याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊया. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की आलं आपण आणल्यानंतर ते बऱ्याच दिवस घरात पडलेलं असतं, त्यानंतर ते सुकल्यासारखं होतं. तर तसं आलं न घेता आपल्याला बाजारातून आणलेलं ताजं आलं घ्यायचं आहे, म्हणजे आलेपाक खूप छान होतो. तर इथे असे बारीक बारीक तुकडे करून 1 कप आल्याचे तुकडे मी घेतलेले आहेत. तुम्ही वाटीच्या मापाने सुद्धा मोजून घेऊ शकता. तर आता हे आल्याचे तुकडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. असे बारीक तुकडे करायचे म्हणजे ते व्यवस्थित वाटले जातात. आणि 1 कप आल्याच्या तुकड्यांसाठी 0.75 कप साखर घेतलेली आहे. वाटीच्या मापाने आलं घेत असाल तर वाटीच्याच मापाने 0.75 कप तुम्हाला साखर घ्यायची. तर आता इथे पाणी न घालता तुम्हाला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. साखरेला पाणी सुटतं आणि आलं आपोआपच बारीक वाटलं जातं. इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, नाहीतर आलेपाक जास्त वेळ टिकणार सुद्धा नाही. वाटलेलं आलं मी त्याच कपात काढून घेतलेलं आहे. पूर्ण 0.75 कप हे आल्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. एका प्लेटला मी इथे तूपसुद्धा लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आलेपाकची वडी जी आहे ती सहज निघावी. एखादा चौकोनी आकाराचा ट्रे असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता वडी तयार करण्यासाठी, म्हणजे सगळ्या वड्या चौकोनी पडतील. तर आता इथे आपण आलेपाकचं हे मिश्रण तयार करायला घेऊया. एका कढईमध्ये 1 चमचा मी साजूक तूप घातलेलं आहे. तूप वितळलं की लगेचच आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते ह्यात घालूया. आता बारीक गॅस करून सतत ढवळत आपल्याला हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे साखरेचं पाणी जे आहे ते पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. फक्त गॅस जास्त करायचे नाही किंवा मिक्स करायचं थांबवायचं नाही. जर बारीक गॅसवर तुम्ही छान असं सतत ढवळत राहिले तर हे आलेपाक एकदम व्यवस्थित होईल. इथे मी थोडासा लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. साधारण पाव तुकडा मी लिंबाचा पिळलेला आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे आलेपाक जास्त काळापर्यंत टिकतं.
पूर्ण थंडी संपेपर्यंत जरी हे आलेपाक ठेवलं तरी ते खराब होणार नाही. जर तुम्हाला हा आलेपाक चहात घालायचा असेल तर तुम्ही कोऱ्या चहामध्ये घालू शकता, पण जर दुधाच्या चहामध्ये घातलात तर चहा फाटू शकतो. त्यामुळे दुधाच्या चहात जर घालायचं असेल तर ह्यात तुम्ही लिंबाचा रस घालू नका. म्हणजेच तुम्ही चहामध्ये सुद्धा हा आलेपाक घालू शकता आणि असंच सुद्धा खाऊ शकता, तर ते तुमच्यावर आहे. तर हे पहा, काही वेळानंतर या मिश्रणाचा रंग बदललेला आहे, छान सोनेरी रंग आलेला आहे आणि यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. म्हणजे साखर जी आहे जी विरघळलेली ती सुद्धा आटली आहे. तर थोडंसं पाण्यामध्ये मिश्रण घालून पाहूया. मिश्रण पाहू शकता हे पूर्णपणे विरघळलेलं आहे पाण्यात, म्हणजे तयार झालेला नाही आहे. तर पुन्हा आपण सतत ढवळत राहूया आणि काही वेळानंतर चेक करूया. कढईच्या बाजूला तुम्ही पाहू शकता कसे साखरेचे दाणे जमा झालेले आहेत, म्हणजे हे मिश्रण बऱ्यापैकी तयारच झालेलं आहे. पुन्हा एकदा चेक करूया. त्याच पाण्यामध्ये मी पुन्हा हे मिश्रण थोडं घातलं तर पाहू शकता आता गोळा तयार होतोय, पाण्यात विरघळत नाहीये. असा मऊ गोळा तयार झाला पाहिजे. हे पहा असा, म्हणजे हे मिश्रण पूर्णपणे तयार आहे. आता पुढची प्रोसेस आपल्याला एकदम पटापट करायची आहे. गॅस बंद करायची आणि हे मिश्रण तुपाने ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि स्पॅच्युलाच्या मदतीने असं थापून घ्यायचं. तुम्हाला वडी कशी पातळ जाड हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे हे मिश्रण थापून घ्या. तर जर स्पॅच्युलाला हे मिश्रण चिटकत असेल तर थोडं तूप लावा आणि मग थापा, म्हणजे मिश्रण अजिबात स्पॅच्युलाला चिटकत नाही. तर मी इथे थोडं स्पॅच्युलाला तूप लावून हे मिश्रण पसरवून घेतले. मला आलेपाकची वडी जास्त पातळही नकोय, जास्त जाडही नकोय, त्यामुळे मी इथे मीडियम असं हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. आता अशा वड्या करून घ्यायच्या मिश्रण गरम गरम असतानाच व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर मग ह्या वड्या काढून घ्यायच्या. लहान मोठ्या जशा वड्या हव्यात तशा तुम्ही कापून घेऊ शकता. हे मिश्रण थंड झाल्यावर वड्या अजिबात कापल्या जाणार नाहीत, त्यामुळे हे मिश्रण पसरवून घेतल्यानंतर लगेचच तुम्हाला वड्या करून घ्यायच्या आहेत आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर ह्या वड्या डिमोल्ड करायच्या आहेत.
हे पहा, इथे आता हे थंड झालेलं आहे आणि वड्या छान इथे निघालेल्या आहेत. तुम्हाला हवं तर ह्या एका वडीचे 4 तुकडे तुम्ही करू शकता आणि दररोज एक तुकडा खाल्लात म्हणजे जेव्हाही घशाला खवखव वाटत असेल किंवा सर्दी वाटत असेल तेव्हा एखादा तुकडा खाल्लात तरीही खूप फरक पडेल. फक्त ही वडी फ्रीजमध्ये ठेवू नका, एका हवाबंद डब्यामध्ये भरून बाहेरच ठेवून द्या. ही आलेपाकची वडी सर्दी खोकल्यासाठी सर्वांनाच उपयुक्त आहे, पण ज्यांना थंडीच्या दिवसात सतत सर्दी खोकला असतो त्यांनी ह्याचं सेवन नक्कीच केलं पाहिजे. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीसोबत.